नमस्कार. आज आपल्या सगळ्यांना माहीत आहे वीस मे आणि लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे मतदान हे होत आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपलं राष्ट्र बलशाली हातामध्ये असलं पाहिजे, शक्तिशाली हातामध्ये असलं पाहिजे, यासाठी हे मतदान होणं आवश्यक आहे. आणि म्हणून आत्तापर्यंत महायुतीच्या घटक पक्षातील सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत मेहनत घेऊन खूप चांगला घरोघरी प्रचार सुरू झालेला आहे, सुरू प्रचार केला होता. आणि त्यामुळे सगळ्यांना विनंती, सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की आपण देशहितासाठी हे मतदान करावं. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हे मतदान केलं पाहिजे. आणि म्हणून आपलं मतदान हे कमळ चिन्हावर द्या आणि मला प्रचंड मतांनी मतदान, मला प्रचंड मत तिथे तिथे हे.